20,000 वह्यांच्या माध्यमातून साकारलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे भव्य अनावरण. अमरसिंह पंडित, कल्याण आखाडे, सुनील मगरे आदींच्या प्रमुख उपस्थितीत. बाबासाहेबांची प्रतिमा पाहण्यासाठी गेवराईकरांची उसळली गर्दी. गेवराई येथे भीमज्योती महोत्सवाच्या माध्यमातून रणवीर अमरसिंह पंडित यांनी फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार समाजात पेरण्याचे काम केले आहे, असे प्रतिपादन प्राचार्य सुनील मगरे यांनी केले. महापुरुषांचे आगळीवेगळी जयंती महोत्सव घेऊन शिवछत्र परिवाराने सामाजिक सलोखा राखण्याचे काम केले आहे, असे प्रतिपादन कल्याण आखाडे यांनी केले आहे. तर भीमज्योती महोत्सवाच्या माध्यमातून भव्यता नव्हे तर महात्म्यांच्या विचारांची दिव्यता पुढे आली आहे, असे प्रतिपादन पत्रकार भागवत तावरे यांनी केले आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा साकारण्यासाठी वापरलेल्या 20,000 वह्या गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची प्रेरणा मिळवून देतील, असा विश्वास माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी व्यक्त केला. रणवीर पंडित यांच्या नेतृत्वाखाली गेवराई येथे आयोजित केलेल्या भीमज्योती महोत्सवात 20,000 वह्यांच्या माध्यमातून साकारलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे भव्य अनावरण करताना ते बोलत होते. यावेळी गेवराईकरांनी मोठी गर्दी केली होती.